तर मित्रांनो, आमका आत्ता जस्ट मासळी दिसलेली हा.
एकदम अंगावर घेऊ नको रे. दिवा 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 गाडीच्या वरती गाडी गाडी दिवा दिवा.
करा रे करा रे, चलाई
चलाई
चलाई.
सामको येत जाऊ, सामको येत जाऊ.
सरळ येत जा, पोटार राहू नको, सरळ येत जा.
सरळ जा, सरळ जा.
सरळ येत जा, पोटार राहू नको. पोटार राहू, पोटार राहू, पोटार राहू.
एक.
गेर काढ, गेर काढ. उठवू नको रे, गेर काढ.
दर दाबून.
चलय वाय चलय. ऐती बघ किरली का सामकी हा. होय मरतीत ना. ऐती बघ किरले ते सामकी हा. रमांग रावतले मरे.
येट चलता काय रे?
मी टाकतो.
ए बाबा चलय चलय चलय
तर मित्रांनो आमका आत्ता जस्ट मासळी दिसलेली हा. आम्ही सगळेजण तयारीत असो. दुपार झालेली आहे, दीड वाजलेले असत आणि देवाच्या कृपेन आमका आता मासळी दिसलेली हा. सगळी तयारी हा. बघूया आता कसा जाळाफेक आमचा सक्सेसफुल जाता काय नाही आता.
लावता मरे अंगार. चलय रे चलय. अरे
चलय चलय चलय.
बस बस बस.
तोंड बघ त्याचा, तोंड बघ. हैता बघ, हैता बघ, हैता बघ.
अंगार राव अंगार.
एकदम अंगार घेऊ नको रे.
होय पुढे आम्हाला मासे. होय करूया.
ए वाय ए वाय थांब, अशी येतानी दिसतली वाय. तसं राव, असं राव, असं असं चल.
चलय चलय करूया. वायता वायता बे वायता बे. बरं इकडं तो गाणी पण नाही
हय हा ती
कोणाची वायता आणि
कोणाक खंय लांबा मरे.
होय रे. अरे तडी
ती बघ ती मरे. ए, ती घे नाही तर इकडनं ती घे, ती बघ.
रे पुनर्
ती या होडी आहे आमची. एक एक दुसरं.
बरी तुझ्या नाही
ए हैती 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 बरी हैती हैती किरले सामकी आती. किरले सामकी आती.
तर मित्रांनो सगळीकडे आमका मासळी दिसता, पण
ती बघ मरे दगडा रावली.
होय रे.
नक्की कळणार नाही की खयच्या मासळीसाठी आम्ही जाळा लावचा. बघूया आता काय होता आता.
घे घे ती येट चालता.
वाऱ्यात राहता नाही वाऱ्यात.
वाऱ्याला मिया नको, तू वाऱ्याचा बघू नको.
राव राव वाय वाय सांग.
या सवडा आमा.
चलय
अंगार घे.
चलय रे चलय रे होडी चलय रे होडी चलय ना तर नाही चलय चलय चलय
चला रे चला रे.
चलय. अरे अरे हयती बरं आमचा असं राव असं राव असं राव असं राव असं राव.
हा दिसतंय ना कर. दिवा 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 गाडीच्या वरती गाडी गाडीच्या काय दिवा दिवा
ए कर अरे कर अरे चलय चलय चलय.
लांब राहुली. इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
होय होय चलय चलय चलय
तर जाळा फेकूक आम्ही सुरुवात केलेली हा.
चला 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 सामको येत जा,
चलय चलय. वाजट राव वाजट राव येट राव येट राव येट राव.
सामको येत जाऊ तू, सामको येत जाऊ.
सरळ येट जा, पोटा राव नको. सरळ येट जा, सरळ येट जा, पोटा राव नको.
कळर जा, कळर जा.
सरळ येट जा
येत जा, येत जा,
येट जा
येत जा, येत जा.
येट जा येट जा.
जाऊ दे ये.
जाऊ द्या सरळ चले, पोटा राव नको. घेर आता
कळर जा, आता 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 चला.
चले वाय. चला चढ राव चढ राव चढ राव घरात.
इबा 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 इबा.
अरे होय रे, चढ राव रे, चढ राव चढ राव चढ राव.
अर्ध्यापेक्षा जाळा आम्ही लावलेला असा, अर्ध्यापेक्षा जास्त जाळा आमचा खरा लागला.
जाऊ दे चढी
बघूया पूर्ण जाळा लागता काय.
चलय.
कडीत घे, कडीत घे.
चढी वाय चढी राव वाय चढी जा.
बघा मित्रांनो, जाळा आम्ही कसा लावला आता. तारली मासळीसाठी जाळा लावलेला.
चल घरात जा घरात जा घरात जा घरात जा
इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
तार
बावट्यावर जा, बावट्यावर जा.
घरात जा बावट्यात जा.
तारली मासळीसाठी आम्ही ह्या जाळा पूर्ण लावलेला. बघू मासळी तर आतमध्ये रवली या जाळ्यात. आता बघू आमका उडताना दिसता काय नाही ती.
डायरेक्ट जाऊ नको, जाऊ जा. ए, दिसता रे. ए, ए, बस, बस. इथे मारू घे.
ए इंच माझा चल चल पुढे पुढे चल, पुढे चल, पुढे चल. बघूया जाळा खालसून खेचूक सुरुवात केली हा. तुम्ही बघू शकतात जाळा आम्ही कसा मारला आता, संपूर्ण लागला जाळा. थोडाफार या जाळा शिल्लक रावला होडयेत. उडा उडा उडा. तर एकदाची आमका तारली आमच्या जाळ्यात ही बघ अडकाक सुरुवात झालेली हा.
आत्ता आत्ता खंय आमका उडाक चालू झाली आहे, बघूया किती गावता ती. समुद्रातील पक्षी बघा किती येईल ते मासे खावच्यासाठी.
एक. तर बघल्यात ना, आमका आज सुद्धा इतकी मेहनत करून आमच्या जाळ्यात फक्त एक ते दोन तारली मासळी भेटली. तुमका खाली दिसतच असतली. तुमका वाटत असतला की या माशाचे आमका पैसे वगैरे भेटतले, पण मंडळी तसा नाही असा. जेवढे मासे गावले हत त्यातनं येणारी रक्कम ही होडीच्या इंधन खर्चाकच जातली. ह्याच्यातून माका सांगूचा एवढाच की कोळी लोकांचे सगळेच दिवस सारखे नसतत, कधी कधी असे पण दिवस बघूचे लागतात. बघूया आता पुढे काय होता. आता मी भेटतोय आता तुमका पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.